मित्रांनो, तुम्ही सुद्धा C S C V L E असाल किंवा तुमच्याकडे C S C I D सुद्धा नसेल तरीसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला सुद्धा जर फ्रीमध्ये आपले सरकार सेवा केंद्र किंवा या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र किंवा महाई सेवा केंद्र आपण ज्याला म्हणतो, हे तुम्हाला जर पाहिजे असेल याची I D, तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर यासाठी जे काही अर्ज आहे ते मागवण्यात येत आहेत. तर यासाठी कोणत्या शैक्षणिक पात्रता लागते आणि इतर काही पात्रता असेल किंवा अटी असेल आणि यासाठी जे काही अर्ज नमुना आहे तो कुठे मिळेल तुम्हाला आणि फॉर्म जे आहे ते कुठे सबमिट करावं लागते आणि यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात इत्यादी आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी ही जागा निघालेली आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samart ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही जिल्ह्यासाठी, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून असाल, तुम्हाला जर फ्रीमध्ये आपले सरकार सेवा केंद्र पाहिजे असेल तर यासाठी प्रत्येक जिल्ह्याची जी काही जाहिरात आहे ते निघत असते. तर आता सध्या जे आहे ते या ठिकाणी सातारा जिल्ह्याची जी काही जाहिरात आहे ते निघालेली आहे आणि यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल, तुमच्या ओळखीचे कोणी असेल सातारा जिल्ह्यामधील तर त्यांना जी काही आहे यासाठी अर्ज करता येणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्याची जाहिरात निघू द्या, अटी शर्ती जवळपास सेमच राहतात. त्यामुळे आधी अटी आणि शर्ती समजून घ्या. यासाठी कोणकोणत्या अटी आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जो अर्जदार करणार आहेत, अर्ज करणारा, त्याची जी काही वयाची अठरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि तो या ठिकाणी वयामध्ये अठरा वयाची अठरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि शैक्षणिक पात्रतामध्ये त्याची बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि बारावी प्लस त्याचं M S C I T असेल किंवा ट्रिपल सीचा कोर्स असेल, हे त्याचं जे आहे ते कोर्स झालेला कंप्लीट असणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला जे काही कॉम्प्युटरचं ज्ञान असेल असलं पाहिजे. अशा पद्धतीचे बेसिक काही शैक्षणिक पात्रता होती. त्यानंतर पुढचं म्हणजे या ठिकाणी आता जे कोणी अर्ज करणारे आहेत यामध्ये जर महिला असतील, विवाह झाल्या विवाहित महिला असेल यासाठी अर्ज करणार तर त्यांना जे आहे त्या ठिकाणी जे काही पतीच्या नावाने म्हणजे त्यांच्या सासरच्या नावाने अर्ज करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ज्या ठिकाणी ते राहतात त्याच ठिकाणी त्यांना अर्ज करता येणार आहे. तर जो अर्ज करणार आहे आता ज्या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहेत त्या ठिकाणचा अर्जदार स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी नगरपालिका क्षेत्रासाठी निघाली असेल तर तिथला तो रहिवासी असणं गरजेचं आहे. ग्रामीण भागासाठी असेल तर ग्रामपंचायत त्याच्याकडे रहिवासी दाखला त्याला इथे जर लागला या ठिकाणी रेसिडेन्स प्रूफ म्हणून तर त्यांना ते लागणार आहे व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यामुळे तुम्हाला स्थानिक पुरावा जसं की आधार कार्ड असेल किंवा मग रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, अशा पद्धतीचा तुम्हाला स्थानिक रहिवासी पुरावा म्हणून तुम्हाला ते नंतर द्यावं लागतं. त्यामुळे अर्जदार स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे, त्यांना प्राधान्य दिले जाते. जर त्या ठिकाणी पुरेसे अर्ज आले नाही स्थानिक स्थानिक नागरिकांकडून तर मग या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तींना सुद्धा संधी देण्यात येते. महत्त्वाचा मित्रांनो, आज हा जो काही अर्ज आहे तो तुम्हाला कुठे सबमिट करावा लागेल तर जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी जे काही कुळ कायदा ऑफिस आहे या ठिकाणी तुम्हाला जी काही तुमचा अर्ज आहे ते सबमिट करून द्यायचा आहे आवश्यक डॉक्युमेंटसह. यामध्ये काय आहे, जे ज्यांच्याकडे C S C I D असेल त्यांना या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. ज्यांच्याकडे समजा C S C I D असेल आणि दोघांना जर सारखे समजा इथे वेटेज असेल म्हणजे एज्युकेशनसुद्धा सेम असेल आणि C S C I डीसुद्धा असेल तर अशा केसमध्ये जे काही सी एस सीचे मागील सहा महिन्याचे ट्रान्झॅक्शन ज्यांचे जास्त असेल त्यांना इथे प्राधान्य देण्यात येते. आणि जर ज्यांचं समजा बारावीच क्वालिफिकेशन असेल आणि काही केसमध्ये समजा एज्युकेशन जे आहे ते एखाद्याचं डिग्री असेल, पी जी असेल तर आणि ट्रान्झॅक्शन जर सेम असेल सी एस सी जे I डीचे सहा महिन्यातील जवळपास, तर मग अशा केसमध्ये जे काही क्वालिफिकेशनवर त्यांना जे आहे ते इथे सिलेक्ट केलं जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर जे काही शैक्षणिक पात्रता आहे आणि जे काही सी एस सी I डीचे ट्रान्झॅक्शन आहे मागील सहा महिन्याची, याच्या प्राधान्य याच्या आधारावरती जे काही प्राधान्यक्रम त्यांचा निश्चित केला जातो. जे काही कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे, चारित्र्य दाखला ज्याला आपण म्हणतो, तर हे कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लिस्टमध्ये आहे ते तुम्हाला लागते. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये टोटल एक हजार एकशे बावन्न जागेसाठी जवळपास ही जाहिरात निघालेली आहे. आता यासाठी जे काही तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे थोडक्यात असे अटी आणि शर्ती होत्या. सविस्तर तुम्हाला जाहिरात पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती वाचून घेऊ शकता. जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या ठिकाणी जे काही अर्ज आहे ते दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस पासून अर्ज सुरू झालेले आहेत. आता चार मार्च पासून अर्ज सुरू झालेले आहेत. वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता कलेक्टर ऑफिसमध्ये. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही अर्जाचा नमुना आहे तो या ठिकाणी खाली मी अर्जाचा नमुना दिलेला आहे, यावरती क्लिक करून तुम्हाला अर्जाचा नमुना डाउनलोड करून घ्यायचा आहे. याच्यावरती माहिती भरायची आहे. आता यामध्ये कोणकोणती माहिती भरायची ते सांगतो. तर यामध्ये सुरुवातीला तुम्हाला वैयक्तिक माहिती भरायची आहे अर्जदाराची, त्यानंतर शैक्षणिक माहिती भरायची आहे, दहावी बारावी graduation M S C I T जे काय असेल त्याची माहिती. त्यानंतर पुढचं आहे सी एस सी सेंटर असेल त्याची तुम्हाला सी एस सी सेंटरची डिटेल द्यावी लागेल. अशा पद्धतीचे तीन टप्प्यामध्ये माहिती भरायची आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट. डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत. डॉक्युमेंटमध्ये एज्युकेशनल डॉक्युमेंट लागेल, जसं की दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर दुसरं आहे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. त्यानंतर बी टू सी म्हणजे बिझनेस टू कस्टमर. आता C S C I D तुमच्याकडे असेल तर तुम्हाला जे काही सहा महिन्याचं ट्रान्झॅक्शनचा रिपोर्ट आहे ते जनरेट करावी लागेल, ते रिपोर्टसुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ म्हणून आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल. एज प्रूफ म्हणून पॅन कार्ड तुम्ही देऊ शकता. ओनरशिप म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही सेतू घेणार आहात तिथलं ओनरशिप डॉक्युमेंट लागेल. ज्या ठिकाणी जागेवरती तुम्ही सेतू तयार करणार आहात किंवा सेतू चालवणार आहात त्या ठिकाणचं ओनरशिप मालकाचं प्रमाणपत्र म्हणजे टॅक्स पावती असेल किंवा मग खरेदी असेल जागेची तुम्हाला लागेल. बँकेचं पासबुक लागणार आहे, नॅशनलाइज बँकेचं. आणि त्यानंतर जे काही शॉप आहे तुमचं सी एस सीचा शॉप असेल तर शॉपचा तुम्हाला आतला आणि बाहेरचा फोटोसुद्धा लागेल किंवा घोषणापत्र लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो काही नऊ ते दहा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स होते, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्ज करताना लागणार आहे. आणि अर्ज नमुना अर्ज नमुना सांगितलं मी तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, इथून तुम्ही अर्ज तुमचा डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो एकंदरीत माहिती होती, दिलेल्या मुदतीमध्ये तुम्हाला जे काही लवकरात लवकर अर्ज करायचा आहे, जे कोणी आपल्या ओळखीचे असतील सातारा जिल्ह्यामधील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे काही वॅकन्सी आहेत, रिक्त जागा आहेत, रिक्त जागे कोणत्या आता तुम्हाला रिक्त जागा पाहायच्या आहे. रिक्त जागेसाठी तुम्हाला खाली पी डी एफ देऊन देईल मी, ते पी डी एफ तुम्हाला पाहायचे आहे. यामध्ये तुमचं गावाचं नाव आहे का चेक करायचं आहे, तुमच्या गावामध्ये किती वॅकन्सी आहेत आणि तुम्ही सुद्धा त्या गावामधून असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यामुळे आता गावाची खूप मोठी लिस्ट आहे, इथे पाहणं शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही गावाची रिक्त जागेची माहिती पाहून घ्या आणि नंतर अर्ज करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हे झालं सातारा जिल्ह्यात जाहिरात. जे कोणी इच्छुक आणि पात्र असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती शेअर करा. आता महत्त्वाचं म्हणजे इतर जिल्ह्याची जर जाहिरात निघाली तर तुम्हाला जी काही डिस्ट्रिक्टची वेबसाईटची जे काही संबंधित जिल्ह्याची वेबसाईट असते त्या ठिकाणी कळवण्यात येते आणि तिथे सुद्धा तुम्ही पाहून तिथे जाऊन भेट देऊन पाहू शकता माहिती, किंवा आपण जे आहे ते व्हिडिओसुद्धा घेऊन येत असतो. जसे जसे इथे जाहिरात निघतील तसे तसे आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अशा पद्धतीने मित्रांनो हे सातारा जिल्ह्यासाठी जाहिरात निघाली होती. जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.